जिल्हा नियोजन समिती परभणी येथील कार्यरत असलेले सांख्यिकी सहाय्यक आदरणीय लोखंडे सर, मंचावरती उपस्थित गजानन विद्यालय या ठिकाणी ज्यांनी अध्यापनाचं काम केलं असे आमचे मित्र जाधव सर, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं पूर्ण आयोजन केलं असे आमचे मार्गदर्शक, या शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे सर, या कार्यक्रमासाठी संपन्न होण्यासाठी ज्यांनी मागच्या काही दिवसापासून अतिशय अथक परिश्रम घेत आहेत असे या विद्यालयातील सर्व शिक्षक आणि या कार्यक्रमासाठी मराठवाड्यातून उपस्थित असलेले श्री डावरे सरावरती प्रेम करणारे सर्व नागरिक, आताच या ठिकाणी त्यांच्याबद्दलचं सिंहावलोकन करून मनोगत व्यक्त केलं असे त्यांचे सर्व विद्यार्थी, या तालुक्यातील माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक आणि विशेषतः या कार्यक्रमासाठी या गावातील सर्व शिक्षणप्रेमी नागरिक, बंधू आणि भगिनींनो आणि आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी आणि ज्यांच्यामुळं आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत या ठिकाणी, असे या कार्यक्रमाचे मुकुटमणी म्हणता येईल असे सत्कार मूर्ती आदरणीय डावरे सर. मित्रांनो, सेवापूर्ती कार्यक्रम हा प्रत्येक कर्मचाऱ्याला येईलच असं काही सांगता येत नाही, कारण की सेवापूर्ती कार्यक्रमाच्या माध्यमातून होत असताना आपण बघतो की शासनाच्या नियत वयोमानानुसार ज्यांचं 58 वर्ष झालं की त्यांना त्या ठिकाणी सेवानिवृत्त व्हावं. आणि मग जी प्रकार आहेत, मग काही प्राध्यापक असतील, काही न्याय संस्थेमध्ये काम करणारी मंडळी असेल, यांचा वयाचा मान केला तर वेगवेगळ्या ठिकाणी सेवानिवृत्तीचे कार्यक्रमाच्या अनुषंगाने कार्यक्रम होत असतात. परंतु हे सगळं होत असताना हा कार्यक्रमाचा अरेंज या ठिकाणी आम्हाला उपस्थित राहता आलंय, तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात. याची जर सुरुवात जर केली, याची जर सुरुवात जर बघितली तर हे सगळं या ठिकाणी मंचावरती जे उपस्थित आहेत शिंदे सर, BR Shinde या नावाने ज्यांची ओळख आहे, या व्यक्तीमुळे तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो. मगाशी मनोगतातून कोणीतरी व्यक्त केलं की या ठिकाणी जी शाळेची निवड केली की शाळा स्थापना केली सरांनी या ठिकाणी. आपण बघतो की तसं त्यांचं गाव माझ्या मतानुसार दुसऱ्या तालुक्यात आहे. केज तालुक्यामध्ये शिंदे सरांचं गाव आहे. त्यांची कर्मभूमी होती ती लवळ या ठिकाणी आहे, परंतु शाळेची स्थापना त्यांनी हिवरा या ठिकाणी केली. आपण जर बघितलं की ज्या ज्या गावामध्ये माध्यमिक शाळा याच्यापूर्वी होत्या किंवा आजही कार्यरत आहेत, त्या ठिकाणचं साक्षरतेचं जर प्रमाण जर बघितलं तर नक्कीच इतर गावापेक्षा त्या ठिकाणी जास्तीचं आहे. कारण की ज्या ठिकाणी इथं 10वी, आज 12वीपर्यंतची शाळा आहे, कारण की मागच्या काही वर्षापूर्वी 1992ला स्थापना झाली या शाळेची. ही स्थापना होत असताना तो जर काळ आपण जर बघितला तर त्या काळामध्ये मुलींना बाहेरगावी पाठवण्यासाठी आपण तितके अलर्ट असतानाच असं काही नाहीये. आज या ठिकाणी शाळा असल्यामुळं 1992 पासूनच जर बघितलं तर नक्कीच या गावामध्ये विशेषतः मुलींचं शिक्षणाचं प्रमाण हे अतिशय चांगलं असणार. आपण बघतो की काही काही गावामध्ये शाळाची जी सुविधा आहे ती सुविधा नसल्यामुळं त्या ठिकाणी निरक्षरांचं प्रमाण जास्त आहे. आजचा विषय ठीक आहे, आज दळणवळणाची साधनं फार मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध आहेत. सहज त्या ठिकाणी स्वतःचं वाहन असेल किंवा इतर वाहनाच्या माध्यमातून आपली मुलं आपण दुसऱ्या गावाला त्या ठिकाणी पाठवू शकतो. परंतु मागच्या 25-30 वर्षाचा जर काळ बघितला तर त्या ठिकाणी दळणवळणाची व्यवस्था नव्हती, रस्त्याची सुद्धा एवढी अशी चांगलीच व्यवस्था असेल हेही नव्हतं. परंतु ह्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी शिंदे सरांनी हे गाव निवडलं आणि निवडल्यामुळं नक्कीच गावातील मुलांना आणि मुलींना माध्यमिक शिक्षण असेल आणि उच्च माध्यमिक शिक्षण असेल हे घेतात. आणि हे होत असताना त्या ठिकाणी सरां या ठिकाणी मनोगतातून काही व्यक्तींनी व्यक्त केलं की आम्ही जे घडलो ह्या शाळेमुळे घडलो. काही जणांनी त्या ठिकाणी या शाळेची जी परिस्थिती आहे ती कविताच्या माध्यमातून आणि गीताच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केली. सांगितलं की वा ही ही शाळा अशी अशी होती. मीही या ठिकाणी काम करत असताना गावामध्ये एक वाडा होता, त्या वाड्यामध्ये त्या ठिकाणी शाळा भरायची. जे वस्तुस्थिती त्या ठिकाणी कवितेच्या माध्यमातून एका सहकार्याने सरांनी त्या ठिकाणी व्यक्त केली ती वस्तुस्थिती आहे. परंतु ज्या माणसामध्ये संघर्ष करण्याची कुवत असते तोच माणूस मोठा होत असतो, हेही तितकंच खरं आहे. जे अलबेल असतंय, आपण म्हणतो की आपण सगळे ग्रामीण भागातली, शेतीला ज्यावेळेस वापसा होईल त्याच वेळेस हा ऊत हाणावा लागतो. जर शेतीला कंटिन्यू पाणी असेल तर ती शेती पिकत नाहीये, तिला वापसा होऊन द्यावा लागतोय, म्हणजे तिला भूक लागणे त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी हे काम होत असताना त्या ठिकाणी विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, त्यांनी संघर्ष केला आहे. त्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेतलंय आणि शिक्षण घेत असताना त्यांना आज या ठिकाणच्या शाळेतून जी मुलं गेलेले आहेत, त्यांना एक आनंदाचे क्षण त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बघायला भेटतात. हे केवळ संस्था चालक आणि या ठिकाणच्या शिक्षकामुळे होतं. आपण बघतो की हे होत असताना त्या ठिकाणी दावरे सरांचा आलेख त्या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी व्यक्त केला की त्यांनी आलेख त्या ठिकाणी मांडला की डावरे सरांची परिस्थिती असेल, डावरे सरांची शिक्षणाची पद्धत असेल, डावरे सरांकडचा जो विषय मराठी आहे, ही मराठी विषय आणि ग्रामर ह्या शिकविण्याची जी कला असेल, ही एक वाखणण्याजोगी आहे मित्र. आपण बघतो की हे अध्यापन म्हणल्यानंतर विद्यार्थी हा शिक्षक प्रिय असायला पाहिजे. हे कधी होत आहे? एवढा मॉब त्या ठिकाणी जमा होणं इतकी सोपी गोष्ट नाहीये डावरे सर, की तुम्ही आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये जे ज्ञानदानाचं काम केलं ते प्रामाणिकपणाने केलेलं आणि प्रामाणिकपणाने अन्नदान, आपलं हे जे ज्ञान दिलेलं आहे, ह्या ज्ञानाची ही पावती आणि ही शिदोरी आहे मित्रांनो. आणि होत असताना आपण बघतो, आम्ही बघतो की काही मंडळींना, गावकऱ्यांना वाटतंय की हे रिटायर कधी व्हायला पाहिजे, त्याची वाट बघतात. आणि काही माणसं असे असतात तुमच्यासारखे की नाही, हे सातत्याने शाळेमध्ये असायला पाहिजे, या मंदिरामध्ये असायला पाहिजे. आणि हे कधी होतंय की तुम्ही प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना ज्ञानाचं काम केलेलं आहे, तुम्ही मनातून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची सेवा केलेली आहे आणि त्यामुळं त्यांची आपण जे ज्ञान दिलेलं आहे त्याचा आउटपुट एक समाजामध्ये चांगला त्या ठिकाणी नागरिक घडलेला आहे. असं नाही की शिक्षण दिलं म्हणजे त्याने नोकरीला लागावं असा काही विषय नाहीये, परंतु ज्यावेळेस तुमचं शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जातंय त्यावेळेस त्याचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून, एक आदर्श व्यक्ती होण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही त्या ठिकाणी शिक्षण दिलेलं आहे. आपण जर बघितलं तर त्यांच्याकडे बघितल्यानंतर वाटत नाही की ते आज त्यांना 58 वर्षे होतंय. कदाचित जुन्या काळामध्ये काय असायचं की जन्मतारखा हे काय आजच्या काळातल्या नाहीत की त्याची नोंद लिहिणं, ते किती वाजता जन्मला हे पूर्वी नव्हतं. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी जे निरक्षर त्या ठिकाणी कुटुंब असतील त्यावेळेस ते नव्हतं. कदाचित तुमचीही जन्मदिनांक तशीच लागलेली असणार आहे की हा कधी जन्मला, जनरली तर जून महिन्यातच आहे. जुन्या काळातले जे आहेत ना, समजा आज रिटायर होणारे डावरे सर वगैरे, यांच्या सगळ्या जन्मदिनांक जून पावसाळ्यात, कारण की जून मध्ये शाळा सुरू होती, मागच्या 1-2 महिन्यात जन्मदिनांक टाकायचे आपल्या गुरुजींनी आणि म्हणून रिटायरमेंट ही अशी झालेली असते. कदाचित सर म्हणतायत की माझे किमान 2 वर्षे आणखी मी जर आणखी 2 वर्षे माझे राहिलेली, परंतु आता रेकॉर्ड पूर्ण झालेलं आहे डावरे सर, आता काय त्याच्यात बदल होणार नाही. आणि जे आपण शासनाचं आपण वाचतोच ना कधी कधी की वा 58 60 वर्षे होणार आहे, आता काय त्याची वाट बघण्याचा काही अर्थ नाही आपल्याला. आज आपण या ठिकाणी सेवानिवृत्त होत आहेत आणि सेवानिवृत्त होत असताना मगाशी कुणीतरी म्हणलं की हे एका डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आणि एका डोळ्यामध्ये दुःखाचे अश्रू आणणारा हा क्षण आहे. आणि खरंच आहे तसं, कारण की आनंदाचा क्षण ह्या अर्थाने आहे की तुम्ही गेल्या 25-30 वर्षे ही सेवा केलेली आहे आणि ही सेवा करत असताना तुम्ही जे ज्ञानाचं काम केलेलं आहे कुठेतरी त्या ठिकाणी बाजूला होणंही गरजेचं आहे. काळाची गरज असते, कारण की प्रत्येक माणसाच्या टप्प्यामध्ये वेगवेगळे टप्पे असतात. मग बालपणाचा टप्पा असेल वेगळा, त्याच्यानंतर कुमारावस्था असेल, त्याच्यानंतर उच्च माध्यमिकचं शिक्षण घेत असताना टप्पा असेल, नंतर नोकरीच्या शोधात असतो, नंतर त्या ठिकाणी तुम्ही अंतिमच्या टप्प्याकडे आता वाटचाल त्या ठिकाणी करत आहात. आणि हा टप्पा आपण गाठत असताना आपणही कुठेतरी बाजूला त्या ठिकाणी होणं अतिशय काळाची गरज आहे मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, दुःखाचे अश्रू असे आहेत या ठिकाणी की तुमचं आणि विद्यार्थ्याचं आणि गावातलं या ठिकाणी एवढं नातं त्या ठिकाणी घट्ट झालेलं असतंय की तुम्ही प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ठिकाणी ओळखत असता. ओळख या नात्याने मी हे म्हणल की त्या विद्यार्थ्याच्या सगळ्या आवडी असतील, निवडी असतील, हे तुम्हाला माहीत झालेलं असतं. आणि तुम्हाला हे विद्यार्थी सोडू वाटत नाही, की तुम्हाला कुठेतरी बाजूला जाण्यास तुमचं मन तयार होत नाही, ही त्या ठिकाणी परिस्थिती आहे. परंतु शासनाचे नियम आपल्याला घालून दिलेले आहेत. आपल्याला आता कुठेतरी बाजूला त्या ठिकाणी जायचंय आणि बाजूला होत असताना आपल्या जी काही स्वप्न राहिलेले आहेत, आपले जी काही इच्छा आकांक्षा आपली मागच्या काही काळामध्ये शाळेच्या व्यापामुळे झालेली नसेल, आपल्याला ती पूर्ण करण्याची संधी ही आगामी काळामध्ये. मग आगामी काळामध्ये आपल्याला पर्यटन करायचं असेल, तुम्ही कदाचित वहिनीला घेऊन फिरलेला नसताल, कारण की कंटिन्यू तुम्ही ह्या कामात असणार आहेत. आता माझी नम्र विनंती जी आहे की जे जे पर्यटन स्थळे असतील, आपल्याला काही कुठं धार्मिक स्थळं आपल्याला त्या ठिकाणी भेट द्यायची असतील, ती धार्मिक स्थळं आपण वहिनीला घेऊन, माझी प्रामाणिक त्या ठिकाणी इच्छा आहे की तुम्ही फिरावं आणि काही जीवनाचा एक आनंद त्या ठिकाणी घ्यावा. कारण की काय असते, माणसाला कामाच्या व्यापामध्ये हे शक्य होत नाही. शाळेचं अध्यापन असेल, शाळेचं प्रशासन असेल, ह्या गोष्टीमुळे आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. परंतु आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण मित्रांनो, आपण या ठिकाणी व्यक्त केलं किंवा की सर गेल्यानंतर आपल्या शाळेची जी दरी आहे ती कशी बुजून टाकणार आहेत. सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की ते तुमच्याच गावातले. जनरली मागाशी म्हणले की जनरली गावामध्ये सेवानिवृत्त सुरुवातीची अपॉइंटमेंट आणि पुन्हा त्याच ठिकाणी सेवानिवृत्त असे काही अपवाद प्रकरण असते. जर शिंदे सरांनी जर आणखी दोन चार जर शाळा काढल्या असत्या कदाचित, मग तिकडे आंबेजोगाईला असेल किंवा केजला असेल, तर कदाचित तुम्हाला तिकडे सुद्धा जाण्याची वेळ आली असती. परंतु आपलं युनिट एकच आहे, शाळा एकच आहे आपली, आणि ही शाळा एक असताना आपल्याला त्या ठिकाणी याच ठिकाणी तुमचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम होतो. मी आता सांगितलं ना, आम्हाला असे अनुभव येतात, गावकऱ्यांच्या माध्यमातून असेल किंवा काही गोष्टींच्या माध्यमातून असे अनुभव येतात किंवा ह्या शाळेतले हे सर कधी रिटायर होणार आहेत ह्याची वाट बघतात, ही परिस्थिती. आणि काही माणसं मी आता सांगितले की ते सातत्याने आमच्या या कक्षेमध्ये असायला पाहिजेत, आमच्या या मंदिरामध्ये असायला पाहिजेत, अशी ही माणसं आहेत डावरे सरांसारखी.
या ठिकाणी माझा आणि त्यांचा संबंध हा मागच्या एक 25 वर्षापासूनच आहे. कारण की मी या ठिकाणी काम करत असताना माझा एक ज्येष्ठ सहकारी म्हणून मी या ठिकाणी डावरे सराकडे बघितलेलं आहे. आणि डावरे सरांचं जे मार्गदर्शन आणि जे आहे ते तुमचं आणि माझे अनुभव सारखेच आहेत त्यांच्या संदर्भात. कारण की मागच्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषदला काही कामानिमित्ताने आले होते, त्यांच्या सोबत मला वाटतं पवार सर होते. हे आलेले असताना माझी भेट झाली, कारण की पेन्शन प्रकरण आणि इतर काही कामाच्या स्वरूपात त्यांचं काम हे आमच्या कार्यालयाशी संबंधित असल्यामुळं माझी भेट झाली आणि म्हणले की मी उद्याच्या 30 तारखेला माझा सेंड ऑफचा कार्यक्रम आहे, आपण त्या ठिकाणी या, ही नम्र विनंती. मी म्हणलं विनंती करण्याची मला गरज नाहीये, मी तुमचा सहकारी आहे. आज जरी मी इथं असेल तर मी तुमचा सहकारी आहे आणि तुम्ही माझ्यासाठी मार्गदर्शक आणि ज्येष्ठ आहात, त्याच्यामुळे मी कार्यक्रमाला 100% त्या ठिकाणी येणार. फक्त वर्किंग डेला असेल तर मग काही सांगता येणार नाही. सर म्हणले 30 तारखेला आहे, शनिवारचा दिवस आहे आणि म्हणून मला मनाला एक आनंद वाटला की चला, एक मागच्या काही काळामध्ये आपण या ठिकाणी काम केलेलं आहे, त्या ठिकाणी आमचे सहकारी त्या ठिकाणी भेटणार आहेत आणि तो आनंद सांगता येत नाही. कारण की नोकरीच्या नंतर झालेला जो परिचय आहे आणि जो सुरुवातीचा जो परिचय आहे, जो सुरुवातीचा जो दोस्ताना असतो तो दोस्ताना अतिशय अलग असतो. आम्ही बघितलेलं की ह्या शाळेचं रूप होत असताना जो या ठिकाणी वटवृक्ष झालेला या शाळेचा, हे शाळेचा वटवृक्ष जर बघितला, काही शाळा अशा आहेत शिंदे सर की शाळेत गेल्यानंतर कधी बाहेर यावं अशी परिस्थिती काही शाळामध्ये आहे. आपली शाळा एवढ्या निसर्गाने या ठिकाणी निसर्ग संपन्न आहे की या ठिकाणी मला वाटत नाही कोणताही माणूस आल्यानंतर तो लगेच 10 मिनिटांमध्ये वापस जाईल, कारण की इथला निसर्ग त्या माणसाला खेचून घेतोय. या ठिकाणी तो 10-5 मिनिटं का होईना की अर्धा तास होईना पण त्या परिसरामध्ये त्या ठिकाणी फिरणार आहे आणि याचा आनंद त्याला मनाला त्या ठिकाणी लागणार आहे. आणि हे जे केलेलं आहे हे या शाळेचे मुख्याध्यापक, या शाळेचे संस्थापक आणि त्यांचा सर्व सहकारी वर्ग, जवळपास 2.5 ते 3 एकरचा हा कॅम्पस आहे आणि या कॅम्पसमध्ये जो आहे निसर्गाने त्या ठिकाणी पूर्ण तुम्ही झाडं वगैरे लावलेले आहेत, हा एक अतिशय चांगला क्षण आहे या ठिकाणी. आणि हे होत असताना विद्यार्थी या निसर्गाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ज्ञानार्जन घेतात आणि हे ज्ञानार्जन घेत असताना याचं सगळे श्रेय हे संस्था, मुख्याध्यापक आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांना त्या ठिकाणी लागतंय.